Clap everyone, clap.
क्या बात.
Yay! Very good.
अप्रतिम अशा कार्यक्रमांनी भरलेलं
Come, come, come.
तुमच्यातल्या आणि माझ्यातल्या मुलाला हक्काचं बालपण घेऊन देणार आहोत आणि स्वप्नांचे पंख लावल्यानंतर आपण कसे दिसतो हे जाणून.
इथे काहीतरी इश्यू झालाय. Name on rice, wooden key chain with name, buzz wire, ring toys. आजचा प्रवास डोंबिवली, भिवंडी ते डोंबिवली. डोंबिवलीत रेल्वेच्या मैदानात आम्ही डोंबिवलीकर म्हणून जी संस्था त्यांच्यामार्फत किलबिल हा कार्यक्रम आणि त्यांचे 12वे वर्ष आहे. गेल्या वर्षी मला वाटतं मी माझ्या चॅनेलवर डोंबिवलीतीलच एक ताई आहेत, काहीतरी क्राफ्ट अँड काहीतरी चॅनलचं नाव आठवत नाही आता मला, त्यांच्या चॅनलवर पाहिलं होतं. त्यानंतर फेसबुकवर आज 2-3 दिवसापूर्वी अचानक ती जाहिरात पाहिली, आम्ही डोंबिवलीकर किलबिल वर्ष 12वे, लहान मुलांसाठी फ्री सर्व खेळ. त्यामुळे मी माझ्या मुलीला घेऊन छोटीला चाललोय सध्या डोंबिवली येथे. कित्येक महिन्यानंतर मानकोली डोंबिवली ब्रिजवर प्रवास. अरे बापरे, इथे दुकानच दुकानं झाले, पहिले नव्हते. म्हणजे एखाद्या ठिकाणी नवीन वस्ती वसाहत होत चालली आहे, तिथे जबरदस्त दुकानं होतात. आणि हा आपला मानकोली डोंबिवली रोड, नवीन bridge, Thane Dombivli link road. आणि हा ब्रिज म्हणजे एक प्रकारचा पिकनिक पॉइंट आहे. हे बघा रस्त्यावर या ब्रिजवर कशा गाड्या उभ्या आहेत, सेल्फी घ्यायला, रील्स बनवायला वगैरे वगैरे. हा पिकनिक स्पॉट झाला एक प्रकारचा. रस्ता कशासाठी असतो? हा ब्रिज आहे. ब्रिजवर ऍक्च्युली असं व्हायला नाही पाहिजे, गाड्या ब्रिजवर थांबणं चुकीचं आहे. हे बघा की आपण ज्या ठिकाणी आपल्याला यायचं आहे त्या ठिकाणी आलेले आहे. तर लहान लहान पोरांना घेऊन चाललेत. हे बघा, आता पार्किंगचा इश्यू आहे, पार्किंग कुठे करावी, पार्किंगचा प्रॉब्लेम. पार्किंग नको नको नको, आतमध्ये पार्किंग करावी.
कार्यक्रमाला सुरुवात झालेली नाहीये. आम्ही डोंबिवलीकर नंतर गाडी काढता आली पाहिजे. डोंबिवलीकर आयोजित वर्ष 12वे हे दीपालीला घेऊन आलेलो आहे मी आज किलबिल कार्यक्रमासाठी. पाहू शकता डोंबिवली वर्ष 12वे किलबिल फेस्टिवल 2024.
आपण सुरुवात करणार आहोत, पण तत्पूर्वी सगळ्या बालदोस्तांना विनंती आहे की त्यांनी समोर जिथे एंट्रन्स आहे, प्रवेशद्वार आहे, त्या इंद्रधनुष्याची जी कमान आहे प्रवेशद्वार, तिथे जाऊन उभं राहायचंय, कारण आपण सगळ्या बालदोस्तांच्या हस्ते तुम्हाला आवडणाऱ्या किलबिल महोत्सवामध्ये आपल्या बालपणीच्या आठवणींची किलबिल अनुभवण्यासाठी आपण आलेलो आहोत. प्रवेशद्वारापाशी सगळ्यांनी जमायचंय आणि अतिशय सुंदर अशा या कार्यक्रमाची सुरुवात आपण बालदोस्तांच्या हाताने करणार आहोत. त्यांच्या हस्ते आपण या शुभ कार्यक्रमाची सुरुवात करू.
ए भाऊ, ऑल ऑफ you, ये देखो एक्शन करो, ऐसा भी दिखाओ सब लोग.
डोंबिवली ही कलाकारांची नगरी आहे, कलेवर प्रेम करणाऱ्या रसिकांची नगरी आहे आणि अर्थातच आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही, आपल्याकडे बाल कलाकार सुद्धा आलेले आहेत. भार्गवी चांदे, मानस सचिन बेडेकर, इश्मिता जोशी, आदी पोंक्षे, सृष्टी पाटणकर या सगळ्या बालकलावंतांच्या हस्ते आपण या कार्यक्रमाची सुंदर अशी सुरुवात करणार आहोत. आणि त्याला साक्ष म्हणून आधीच सगळे बालदोस्त तिकडे उभे असणार आहेत. प्रवेशद्वारापाशी सगळ्या बालकलाकारांनी एकत्र यायचं आहे आणि सगळ्या बालमित्रांनी आणि सगळ्या छोट्या किलबिल मंडळींनी सुरुवात करायची आहे कार्यक्रमाची. किलबिल फेस्टिवल, मौज, मज्जा, मस्ती आणि बरंच काही. त्यांच्यासाठी जादूगार नीलेश वाट बघतोय.
थोडा मागे मागे सोडून मागे, हा बस. Clap everyone, clap.
ओ क्या बात.
ये very good.
अप्रतिम अशा कार्यक्रमांनी भरलेले बालकलाकार
Come come come.
सगळ्या बालदोस्तांनी कार्यक्रमाची देखणी सुरुवात केलेली आहे. हळूहळू बघता बघता हे रेल्वे ग्राउंड आपल्याला कमी पडणार आहे.
100%.
दरवर्षी तुमचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला मिळत असतो. तुमच्यातल्या आणि माझ्यातल्या मुलाला हक्काचं बालपण घेऊन देणार आहोत आणि स्वप्नांचे पंख लावल्यानंतर आपण कसे दिसतो हे जर अनुभवायचं असेल तर कुठच्या आरशात बघायची गरज नाही. आजच्या कार्यक्रमामध्ये तुमचं मूल कसं आनंदाने सगळ्या खेळांमध्ये सहभागी होतं, किती आनंदाने टाळी वाजवतं, किती आनंदाने या सगळ्या स्टॉल्सचा आस्वाद घेतं, एकदा बघा, म्हणजे आपल्यातलं पण बालपण आपल्याला अनुभवता येईल. 12 वर्ष एखादी संकल्पना सतत राबवत राहणं यासाठी दोन गोष्टी लागते आणि मला वाटतंय नामदार रवींद्रजी चव्हाण साहेबांनी त्यांच्या कल्पक आणि सुपीक अशा डोक्यातून ही संकल्पना काढली की उंच उंच वाढत जाणाऱ्या इमारतींचे देखावे किंवा टॉवर्स या संस्कृतीमध्ये.
इथे मला वाटतं हा तिकीट नाही, इथे काहीतरी वेगवेगळा कार्यक्रम आहे. मला वाटतं आपण चेक करूयात. तर पेपर क्राफ्ट, तुला पेपर क्राफ्ट बनवता येत असेल तर तुला इथे उभा राहावं लागेल आणि ते बनवावं लागेल. ते बघ, तो हाताला तुझ्या नावाची हे बनवून देईल. मेहंदी काढायला पेपर क्राफ्ट इथे पण हे इकडे अनेक गोष्टी आहेत, भरपूर गर्दी आहे. ब्लॅक बँगल्स, बाप रे, मेहंदी वगैरे, वायर टॉयज, बरंच काय काय आहे. आपण एक एक करून सर्व ठिकाणी जाऊ. इथे मेहंदी आहे, आपल्या काय कामाचं नाही, हे पण बायकांचं आहे. इकडे आपल्या काय कामाचं नाही. हा ते बघ, ते ड्रॉइंग चालू आहे बघ.
तू सांगितला colour.
Wire toys, hair binding, केस बांधता येतील वेगवेगळ्या प्रकारचे तुला. हे बघ, ते लेडीज करता बांधायचे का केसांना? वायर टॉयज, इथे पण गर्दी आहे. कलर दिया पंथी, इथे वेळ हे करायला असेल तर राहा इथे उभी, आता मग मटका बनव नंतर. हा अरे हात करा बदल ड्रॉइंग करते का? हा सगळं सगळं तेच देतील. नाही.
सर्व गेम्स फ्री आहे तिथे. किलबिल महोत्सव ते बघा तिथे काय बोलतात ते साहस खेळ, त्याच्यात देखील गर्दी आहे. 4 वाजताची वेळ होती, 4:45 वाजले, पाऊण तास झालाय आणि पाऊण तासात इतकी गर्दी आहे. मग झाला अजून जशी वेळ होऊन जाईल तशी किती गर्दी वाढेल. डोंबिवलीकर आयोजित, डोंबिवलीकर प्रतिष्ठान आयोजित डोंबिवलीकर वर्ष 12वे किलबिल फेस्टिवल, मौज मज्जा मस्ती आणि बरंच काय, सर्व गेम्स फ्री. टॅटू हातावर काढायचं असेल ते, फेस पेंटिंग करायचं असेल तर ते, हा प्रत्येक ठिकाणी गर्दी आहे. हा कुठली ठिकाण खाली नाही. पोर्ट्रेट, कॅरिकेचर, इथे काहीतरी इश्यू झालाय. Name on rice, wooden key chain with name, buzz wire, ring toys. झालं, हे असं होणारच आहे. फ्री म्हटलं का हा लफडा आलाच.
कार्यक्रमाची सुरुवात बालगोपाळांच्या हस्ते झालेलीच आहे, पण कार्यक्रमाची त्याहून देखील सुरुवात दीपप्रज्वलनाने आपण बाल कलाकारांच्या हस्ते करणार आहोत. या कार्यक्रमाची अप्रतिम सुरुवात आपण करणार आहोत.
गानचतुराय गानप्राणाय गानात्मने गानस्तुताय गानमत्ताय गान सुखमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थाय गुरु.
जीना इसी का नाम है। मुस्कुरा।